माझ्या यूट्यूब चॅनलवर <coughs> सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी हे दाखवणार आहे की <coughs> 1 एकर जर क्षेत्र असलं तर तिथं <coughs> नेमका पॉईंट कसा काढता येऊ शकतो आणि <coughs> पॉईंट कसा फिक्स करायचा. तर हे आमचं 1 एकर क्षेत्र आहे. इथं पाणीचे लाईनी कुठं कुठं आहेत, तर हे माझ्याकडं माझे तांब्याचे रॉड आहेत 14 इंची, जे याच्यावर मी नेहमी काम करीत असतो. तर त्याला सर्वात प्रथम शेतात गेल्यानंतर मी जर विचारलं का <coughs> क्रॉस कोणत्या साईडला आहे, तर रॉड असा ती साईड दाखवितं किंवा सगळ्यात मोठी लाईन कोणत्या साईडला आहे ते पण ते दाखवितं. तर आता त्याला सगळ्यात प्रथम आपण विचारू का क्रॉस कोणत्या साईडला आहे. त्यांनी ही साईड अशी दाखवली इकडची. त्या साईडला आहे, या साईडला दाखवू लागलो इकडे बघा. पाण्याचा क्रॉस कोणत्या साईडला आहे, तर <coughs> असं इथं त्यांनी आपल्याला आणलं. आणल्यानंतर मग अशी रॉड धरायची इकडे बघा. त्याच्यानंतर ते फिक्स दाखवितं इथं क्रॉस आहे. आणि मग <clears throat> जर आपण ते लाईनी किती आहे इथं पाहू. ही एक लाईन, पाणी किती पाहू याच्यावर, सव्वा नाही 1 इंच, 1 इंच सव्वा आहे का नाही, एक, ही पण एक आणि ही एक, सव्वा इंच आहे का नाही, एक. तर इथे 1-1 इंचीच्या 3 लाईनी आहे इथं. आणि क्रॉस खाली बसायची काही गरज नाही. जरी आपण असा रॉड धरले आणि असा पाय जरी ठेवला त्या जागेवर, तर रॉड अशी क्रॉस जर झाली तर तो एकदम फिक्स क्रॉस असतो.
तर हे 1 एकरमधला क्रॉस पाण्याचा कुठं आहे त्याने ते दाखवलं, तरी ह्या शेतात आणखीन <coughs> पाण्याच्या लाईनी असू शकतात. याच्या हे 3 इंची क्रॉस झाला, याच्यावर हा PVC pipe आहे 1 इंच, हा याच्यावर फिरणार नाही मला वाटतं. इकडे पहा, 1-1 इंच लाईनवर हे फिरत नाही हा रॉड हा, परंतु क्रॉसवर हा फिरायला पाहिजे. इकडे पहा, क्रॉसवर 3 इंची पाणी झालं ना, ते क्रॉसवर फिरू लागला. इकडे पहा, हे 2 इंची पाणी जर असलं 2 इंचीच्या पुढं तरच काम करतो हा रॉड. इकडे पहा, ते इथं 1-1 इंचीच्या 3 लाईनी आहे, त्याच्यामुळं हा पाईप इथं क्रॉसवर काम करतो. आणि जर ह्या शेतात एखादी मोठी लाईन जर असली ते पण आपण याला विचारू शकतो. इकडे पहा, ह्यावर सगळ्यात मोठी लाईन कोणत्या साईडला आहे, इकडे दाखवलं त्यांनी ह्या साईडला. आणि आपला ह्या शेतामध्ये एक बोर आहे, त्याची लाईन येते 2.25 इंच पर्यंतची लाईन ह्या साईडला. तर वावरात एखादी पाण्याची सिंगलसुद्धा लाईन मोठी असू शकते आणि पाण्याचा क्रॉस पण असू शकतो. तर मोठी लाईन कुठं आहे सध्या, तर आपण त्याचा शोध घेऊ लागलो. इकडे पहा, तर ही आली मोठी लाईन. ही मोठी लाईन आता तुम्हाला मी डायरेक्ट बोरपर्यंत नेऊन दाखवतो. इकडे पहा, आमचं इथं बोर आहे, तो सीजनमध्ये कमीत कमी <coughs> 2 इंचीच्या पुढं चालतो. हा असा इकडे एक बोर गेला आहे, पॉईंट लाईन गेली ना, तर ती ह्या बोरला जाते. इथं बोर आहे, इकडे पहा, त्याला पाणी मोजू आपण. इकडे पहा, 2 इंच, 2.25 आणि 2.5 आहे का नाही, 2.25 इंचपर्यंत याला पाणी दाखवतं. आणि हा पाईप पण त्या सिंगल लाईनवर फिरणार. इकडे पहा, इकडे पहा, तर आजचा व्हिडिओ याच्यासाठी होता का एखाद्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर तिथं क्रॉस पण असू शकतं आणि सिंगल लाईन पण स्ट्रॉंग असू शकते. त्या दोन्हीचा शोध घेण्याचा प्रयत्न पानड्याने करायला पाहिजे. आजचा व्हिडिओ इतकाच होता. ज्या ज्या लोकांनी पाहिलं त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद.